ही फसवेगिरी आणि मी मालिका ही मागच्या वेळेला प्रथम आणि शेवट होती, संपवणार होतो, पण त्यांनी माझ्यावर भ्याड हल्ला केला. मला जीवे मारण्याचा कट कारस्थान, कुटील कारस्थान, संगनमत हे संचालकाच्या काही तुरळक संचालकाच्या बुद्धीतून, कुबुद्धीतून, नासकी बुद्धी, सडकी बुद्धी त्यांची, त्यांनी माझ्या अंगावर माणसं घातले आणि ते सुद्धा शाळेतलेच माणसं घातले आणि ते सुद्धा ब्राह्मणच घातले. ब्राह्मणाच्या अंगावर ब्राह्मणच माणसं घातले, ते पळपुटे राहतात. प्राथमिक शाळा बिना मुख्याध्यापकाची शाळा आहे आज काही कालखंडापासून. शिक्षकांचे पेमेंट नाही आहेत, हे शिक्षणाधिकाऱ्याला माहिती आहे. शिक्षकावर इतर कर्मचाऱ्यावर उपास मारायची वेळ आली, उद्या भूकबळी संभवतो. संचालकाला काही त्याचं देणं घेणं नाही आहे.
शाळेला तिथं मुख्याध्यापकच नाही आहे.
प्राथमिकला मुख्याध्यापक नाही. कुणाचा 2 महिन्यापासून मुख्याध्यापक नाही ती शाळेला.
कधीपासून नाही आहे?
प्रभारी होता, रद्द केला.
कोण बघतं त्यांचं काम? काम कोण बघतं त्यांचं?
बेवारस आहे, बिना मुख्याध्यापकाची शाळा आहे. अहो, शासनाचा GR आहे, परिपत्रक आहे. जरी तुम्ही बोगस भरती केली, जरी केली, शासनसुद्धा थोडंफार कानाडोळा करतं, तिथे कुचराई करतं शासन. शासनाला वटणीवर आणणार आहे मी एका सुद्धा. तर त्याच्यामध्ये मिनिमम स्केलवर म्हणजे मिनिमम मानधनावर त्यांनी नोकरी करावी असं शासनाचा आदेश आहे, 2000 3000वर. परंतु ह्या लोकांनी सुरुवातीपासून पे स्केल उचलले 45,000 आणि 40,000, 7 वर्षापासून उचलले मंथली.
मंथली ही तारखेची कागद आहे का तुमच्याकडं? ती एखाद्या कर्मचाऱ्यांनी पगार उचललेला आहे, एखादी तारीख आहे का की ही तारीख त्यांनी उचललेली आहे, कर्मचाऱ्यांनी पगार उचललेला आहे पे युनिटमधून मिळालेला, जे देयक विभाग आहे जिल्हा परिषद विभागाचा बीडचा?
आहे कागद आहे, कागदाशी बोलत नाही संग्रामजी मी. बाकीचे त्यांचे अजून संबंध नाही आला आपला.
हां,
IMP केले ना, मोस्ट इम्पॉर्टंट ते नावाचं, त्यांनी स्केल किती उचलला बघा.
KG Joshi, SK Kulkarni
हां, नाही नाही, हे तक्रारी ह्याचीच केली आपण फक्त IMP वाल्याची.
ह्याची तक्रार केली आहे.
हां, त्याच्या अजून त्याचे काय मला काय कागद नाही आले.
किती पगार उचलला इथे त्यांनी?
एका महिन्याला किती आहे?
40,995. म्हणजे हे फक्त यादीत आहेत, महिन्याचं आहे, यादीत आहेत, बाकी येत नाहीत.
महिन्याचा आहे, महिन्याचा पगार आहे. हां,
इथं काय आहे? PA हे काय पेठे 45,000.
पेठे. सवाल जहर का नहीं था, सवाल जहर का नहीं था, मैं तो कब का पी चुका. सवाल जहर का नहीं था, मैं तो कब का पी चुका, लेकिन लोगों को तकलीफ तब हुई जब मैं जी गया. अरे नालायकांनो, अरे पळपुट्यांनो, माझ्यावर भ्याड हल्ला करता का रे?
Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या काही दिवसापूर्वी किरण देशपांडे नावाच्या एक RTI कार्यकर्त्याचा मी इंटरव्ह्यू केला होता आणि चंपावती शाळेमध्ये कशा प्रकारचा गैरप्रकार चाललेला आहे, कसा शासनाचा कर बुडवला आहे आणि तिथं इमारत उभा केली, या संदर्भामधले त्यांनी काही पुरावे स्वतःकडे देऊन माहिती अधिकाराच्या माध्यमातून मागवून आणि शासन प्रशासनाकडं यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती नगरपालिका प्रशासनाकडं. नगरपालिकेनं आश्वासन दिलं होतं की येत्या काळामध्ये त्यांच्यावर कारवाई करू. मात्र तत्पूर्वी जेव्हा मराठी महाराष्ट्र त्यांनी मुलाखत दिली, त्यांनी बातचीत केली, त्याच्यानंतर त्यांना मारण्याच्या उद्देशानं काही लोक आले असं त्यांचं म्हणणं आहे. मध्यरात्री हाच तो आहे, याच्याकडे बघू, असं तसं जे आहे ते त्यांच्यासोबत झालं होतं. किरण देशपांडे माझ्यासोबत आहेत, नेमका काय प्रकार झाला त्यांना विचारणार आहे. आणखी काही माहिती त्यांच्यासोबत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आणखी घोटाळे या संस्थेमध्ये आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला मारण्याच्या उद्देशाने आले होते की नेमकं काय होतं?
काय झालं होतं त्या दिवशी?
संग्रामजी, रामकृष्ण हरिमाऊली. सुरुवातीला मी रामकृष्ण हरी म्हणणार, देवाचं स्तवन करणार आणि एक सुंदर सुभाषित सांगणार. ज्ञानेश्वरीमधला संत माऊली ज्ञानेश्वरांनी एक सुरुवातीला लिहिलेलं आहे, ओम नमोजी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जयाई ससंवेद्या आत्मरूपा देवा तूच गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. अहो, संत महंताला जे हे साध्या नाठाळ माणसांनी जमू दिलं नाही, ते माझ्यासारख्या माणसावर काय दहशत निर्माण केली. हेच माणूस आहे तो, हाच आहे, ह्यानंच क्लिप दिली, ह्यानंच तक्रार केली, माझ्या अंगावर गाडी घातली आणि परत नंबर दिसू नये, स्वतःचा चेहरा दिसू नये म्हणून माझ्या हेडलाईट अंगावर घालून मला जीवे मारण्याचा घातक प्रयत्न, फसवा प्रयत्न आणि पळपुटे लोक, मी माघारी वळलो परत की पळून गेले लोकही. हे माझ्या हृदयाला अत्यंत म्हणजे वेदना आणि मला मोटिवेशन, चालना मिळाली. मी बंद करणार होतो ही मालिका संग्रामजी.
तुम्हाला जो मारण्याचा प्रयत्न केला गेला या संदर्भामध्ये तुम्ही पोलिसात गेलात का, तक्रार वगैरे काय झाली?
जाणार आहे. मी जातीवंत ब्राह्मण आहे, मी पंचांग बघतो, भट भिक्षुक नाही, पण पंचांग बघून कोणता दिवस वर्ज्य आहे, कोणता घातक दिवस आहे, कोणता शुभ दिवस आहे, कोणता चांगला दिवस आहे, कोणता उत्तम दिवस आहे, त्या हिशोबाने मी तक्रार दाखल करणार.
नाही, पण मला काय म्हणायचं आहे, तुम्ही पंचांग बघून जर पोलीस ठाण्यात जाणार असाल तर तिथे वेळ नाही होणार का? तुम्ही पोलिसात तुम्हाला विचारतील काय, तुम्ही सांगणार आहेत का त्यांना तुम्ही पंचांग बघून आलो मग असं थोडी म्हणताय तुम्हाला पोलिसात?
त्यांना समज द्यायलोय, त्यांना नाही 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 म्हणता येत. तुम्हालाही मोकळेपणाने बोलायलो मी, कारण काय मी सुद्धा विश्वास थोडासा करतो. आणि मी गेलो होतो त्यांच्याकडे शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, संचालकही गेलेत, काही धावपळ सुरू झाली, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी त्यांची धावपळ झालेली आहे. पोलीस प्रशासनाला सन्माननीय आमचे परममित्र शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे मुख्य प्रवीण कुमार बांगरजी यांना भेटायला गेलो, ते म्हणले 100% करू, त्यांचे सगळं उघडून काढू म्हणले आणि त्यांना भेटून सुद्धा ते म्हणले तक्रार दाखल करा तुम्ही. आणि मी या पोलीस प्रशासनाला आश्वस्त करतो, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल होण्याचा संभव आहे, कृपया पोलीस प्रशासनाने सतर्क राहावं आणि संचालकाला हातावर तुरी द्याव्यात.
काय दुसरा अध्याय तुमच्याकडे आता पुरावे आहेत, नंतर नवीन काय चंपावतीमध्ये काय झालं?
पहिली बॅग होती, पिशवी होती, कागदाचे गट्टे होते, त्या बॅगेवर लोकांचा डोळा होता संग्रामजी, म्हणून मी आज पिशवी आणली आहे. पिशवीत आहे, पिशवी मला मुखपाट आहे सगळं, हे पिशवी सुद्धा कागद उघडायची गरज नाही आहे. ही फसवेगिरी. आणि मी मालिका ही मागच्या वेळेला प्रथम आणि शेवट होती, संपवणार होतो, पण त्यांनी माझ्यावर भ्याड हल्ला केला. मला जीवे मारण्याचा कट कारस्थान, कुटील कारस्थान, संगनमत हे संचालकाच्या काही तुरळक संचालकाच्या बुद्धीतून, कुबुद्धीतून, नासकी बुद्धी, सडकी बुद्धी त्यांची, त्यांनी माझ्या अंगावर माणसं घातले आणि ते सुद्धा शाळेतलेच माणसं घातले आणि ते सुद्धा ब्राह्मणच घातले. ब्राह्मणाच्या अंगावर ब्राह्मणच माणसं घातले, ते पळपुटे राहतात, त्यांची ताकद नाही माझ्यावर हल्ला करण्यासाठी. मी वामनदादा कर्डकांचा एक मार्गदर्शक आहे, एक मी मूलतत्व त्यांचा पाळणार आहे. आम्ही तुफानातले दिवे आहेत, ऊन वारा पावसाळ्याचं फिरणार नाही, माझ्या अंगावर काटे येतात. वामनदादा कर्डकनी जी सुंदर गीत लिहिलेलं आहे, आम्ही तुफानातले दिवे, ऊन वारा पाऊस आला तर आम्ही विजणारे माणसं नाहीत, पळपुटे नाही आहेत. आम्ही असंवैधानिक शब्द वापरत नाही, माझ्या तोंडाला येतात, पण संग्रामजी बरोबर आहेत म्हणून मला असंवैधानिक शब्द वापरायची कदापि माझ्या मुखातून येणार नाहीत.
काय नेमका प्रकार आहे संस्थेमध्ये? तुम्ही सांगितलं होतं की बाबा काय बोगस भरती आहे, काही लोकांचे पगार काढले गेले आहेत, काही लोकांना नियुक्ती दिलेली आहेत, मात्र ते काम करत नाही, तिथं हजर नसतात वगैरे. काही
संग्रामजी, ही मालिका 365 दिवस चालू राहणार आहेत. संग्रामजी, आपण पण थकून जाल. एक एक दिवस मालिका जर चालू केली तुम्ही, पुरावे असल्याशिवाय बोलत नाही, पुरावे सुद्धा आहेत.
पुरावे लागतील ना त्याचे सगळे.
आज तुम्ही बघा, पेपरला सुद्धा कात्रण आलेले आहेत. चंपावती प्राथमिक शाळा बिना मुख्याध्यापकाची शाळा आहे आज काही कालखंडापासून. शिक्षकांचे पेमेंट नाही आहेत, हे शिक्षणाधिकाऱ्याला माहिती आहे. शिक्षकावर इतर कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आली, उद्या भूकबळी संभवतो. संचालकाला काही त्याचं देणं घेणं नाही आहे.
किती महिन्यापासून पगार थकीत आहेत?
साधारणतः 2 महिन्यापासून त्यांचे पगार थकीत आहेत.
का कारण त्याचं?
मुख्याध्यापक नाही शाळेला, पील बी कोण बनवणार? शिक्षक मुख्याध्यापक जो असतो, ही माहिती माहिती अधिकारात आहे.
तुम्हाला कोणी माहिती दिली सगळं? बरं,
मुख्याध्यापकांनी प्रभारी पद रद्द केले, त्याचं पत्र आहे माझ्याकडे.
बोर्ड दाखवा.
राम गणपती शिंदे हा सेवाज्येष्ठीतीनं होता, तो लढत होता.
हां, बरं.
हे संचालकांनी कुटील कारस्थान करून षडयंत्र रचून की त्याला नको म्हणून प्रभारी केलं, त्याच्या खालच्या माणसाला प्रभारी केलं, तो सुद्धा गायकवाडाच, त्यांच्या विचाराशी नव्हता, तो ब्राह्मण नव्हता.
म्हणजे लेवलमध्ये बसत नव्हता.
आणि ही जर असे कलियुगात जर जातीभेद चालू असेल, शिक्षणाधिकाऱ्याला माझी विनंती आहे, ही 100% एडेड शाळा आहे, कृपया त्यांच्यावर ॲक्शन घ्यावी. एक तर अनुदान त्यांचं रद्द करावं, नाही तर शाळेचे नियम पाळायला त्यांना आदेश करावेत, अध्यादेश करावेत. त्याच्यामुळं 2 महिन्यापासून प्रभारीपद रद्द झाल्यापासून शिक्षकाचे पेमेंट होत नाहीत, कर्मचारी उपासमारी नाहीत, भूकबळी आहे. उद्याच्याला काही लोकांचे लग्न आहेत, काही लोकांचे शिक्षणाच्या फीस द्यायचे, शिक्षकाचे पाल्य लोक आहेत तिकडे. संग्रामजी, तुम्हाला माहिती आहे घरादारात काय काय चालतंय, कुणी घरं घेतलेले आहेत, विमाचे पॉलिसी आहेत.
जी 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 जी.
अंगावर माझा काटा परत काटा आहे, खरं बोललो की माझ्या अंगावर काटा येतो, वस्तुस्थिती बोललो की माझ्या अंगावर काटा येतो. ही शालेय प्रशासनाला कळत नाही का, शिक्षणाधिकारी प्रशासनाला कळत नाही?
मग आता शाळेला तिथं मुख्याध्यापकच नाही आहे,
प्राथमिकला मुख्याध्यापक नाही, कुणाचा 2 महिन्यापासून मुख्याध्यापक नाही ती शाळेला, प्रभारी होता, रद्द केला.
कधीपासून नाही आहे? मग कोण बघतं त्यांचं काम? कोण बघतं त्यांचं?
बेवारस आहे, बिना मुख्याध्यापकाची शाळा आहे, बेवारस शाळा आहे. जर टीसी कुणाचा काढायचा आहे, बदलीचा टीसी काढायचा आहे, कुणाला निर्गम उतारा पाहिजे, मुख्याध्यापकाची सही नाही, त्याच्यामुळे कुणीही देऊ शकत नाही. ह्याच्यावर आवाज कुणी उठवला नाही आणि कुणी उठवत नाही. सगळ्या शिक्षकांना वंदनीय आहेत, माझे पूजनीय आहेत, माझे बी पोरं त्या शाळेत शिकलेत, त्यांना सांगणं आहे तुमच्या काय काय व्यथा आहेत ते मला सांगा, मी तुमचं निरपेक्ष बुद्धीनं, निस्वार्थ बुद्धीनं आवाज उठवला जाईल. किती हल्ले होऊ द्या, हे भ्याड हल्ले झालेत आणि त्याच्यात कोण कोण आहे ते सुद्धा नावानिशी मी तुम्हाला सांगणार आहे. संग्रामजी, हलक्यात घेऊ नका मला, मला हलक्यात घेऊ नका. ही मालिका संपवणार होतो, तुम्ही माझ्यावर भ्याड हल्ला केलाय, गाडी घातली माझ्या अंगावर आणि हे प्रयत्न जो केलाय ना त्याच्यामुळे मी आता पेटून उठलेलो आहे. आणि वामनदादाच्या कर्डक यांच्या कवितेनुसार मी तुफानातला दिवा आता इथून पुढे राहणार आहे. आणि संग्रामजी, तुम्ही मोलाची साथ दिली मला, त्याच्याबद्दल सल्यूट आहे तुम्हाला, सल्यूट फॉर your.
नाही, या सगळ्या प्रकरणामध्ये काही कर्मचारी आहेत का? तुम्हाला जी माहिती मिळाली त्या संदर्भामध्ये हे बोगस पगार उचलताय, तिथे सेवेमध्ये रजिस्टरला नाव नाही आहे, मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत, काही पुरावे तुमच्याकडे?
प्रूफशिवाय बोलतच नाही संग्रामजी, मी प्रूफ असल्याशिवाय बोलत नाही. ज्यांची तक्रार केली मी, जे कर्मचाऱ्यांनी भ्याड हल्ला केला त्यांना शाळेचं देणं घेणं नाही, त्या क्लिपचं देणं घेणं नाही, हे त्यांना शाळेचं देणं घेणं नाही, काही संचालकाला शाळेचं देणं घेणं नाही आहे.
म्हणजे तुमच्यावर हल्ला करणारे कर्मचारी आहेत?
हे भ्याड हल्ला जे केला त्यांची वैयक्तिक मी तक्रार केली
काय म्हणून तक्रार होती?
की बाबा ते शाळेत येत नाहीत, संचालकाचे धुणे धुतात, काही दलालाचे धुणे धुतात, काही नुसत्या शाळेत येत नाहीत. आणि तक्रार केल्यापासून कसे काय मास्टरवर सहाय्य करायला लागले इतके दिवस, 6-7 वर्ष
मग अगोदर सेवेत होते मात्र मस्टरवर सह्या नाही करायचे, काही नाही, पगार उचलायची
काहीच नाही. अहो, शासनाचा GR आहे, परिपत्रक आहे. जरी तुम्ही बोगस भरती केली, जरी केली, शासनसुद्धा थोडंफार कानाडोळा करतं, तिथे कुचराई करतं शासन. शासनाला वटणीवर आणणार आहे मी एका सुद्धा. तर त्याच्यामध्ये मिनिमम स्केलवर म्हणजे मिनिमम मानधनावर त्यांनी नोकरी करावी असे शासनाचा आदेश आहे, 2000 3000वर. परंतु ह्या लोकांनी सुरुवातीपासून पे स्केल उचलले 45,000 आणि 40,000, 7 वर्षापासून उचलले मंथली, वार्षिक नाही व संग्रामजी, अंगावर काटा येतो 80 लाखाचा गोड भ्रष्टाचार आहे, मधुर रसमलाई रसभरीत.
मंथली. कुठल्या शाळेत?
शाळेमध्ये गुलाबजामुन खाल्ले आणि 7 वर्ष मस्टरवर सही न करता. आणि त्यांची तक्रार केल्यामुळं ते शाळेच्या क्लिपमुळं ते नगरपालिकेच्या ह्याच्यामुळे नाही आले ते कर्मचारी. हेच आहे रे क्लिप देणारा, बघा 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 याला, हाच माणूस येतो. शाळेतले कर्मचारी होते ते.
म्हणजे तुम्ही तक्रार केल्यामुळं त्यांच्या नोकरीवर जी काही नोकरी त्यांची हातावरच्या मळासारखी नोकरी त्यांची ती घालवण्याच्या भीतीनं तुम्हाला आता हल्ला केला आहे तुमच्यावर तो.
गदा येणार आहे 100% बिले ते. आणि भ्याड हल्ला येऊ. आणि ह्या असल्या भ्याड हल्ल्याला मी घाबरत नाही. मी सुद्धा बाजीप्रभू देशपांडेच्या वंशातील माणूस आहे. छत्रपती वंदनीय पूजनीय छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या बाजीप्रभू देशपांडेंनी खिंड लढवली, त्यांचं धड कापलं, तर दोन हात घेऊन शिवाजी महाराजाची तोफ ज्यावेळेस कानावर ऐकली त्यांच्या पोचल्यावर, त्यावेळेस बाजीप्रभूंनी स्वतःचा आत्मसम म्हणजे जीव सोडला. हे त्या वंशातला माणूस आहे मी.
ह्या सगळ्या तक्रारी कुणाकडे केल्यात आणि त्याच्या तक्रारीचं काय झालंय? तुमच्यावर काही विचारणा आली का? चौकशी लागली आहे का? त्यांच्यावर कारवाई होणार आहे का? झाली आहे का काही?
हा, अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्ता, अत्यंत संग्रामजी, तुमचं अमृताचे बोल अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. संग्राम फार मोठा संग्राम, रणसंग्राम करायचा आपल्याला. तुमचं नाव बदलायचं आता, रणसंग्राम वीर नाव करायचं आहे. मूलभूत प्रश्न विचारला अत्यंत खोचक आणि त्यांच्या काळजाला घाम फोडणारा. SITचं मला पत्र आलं होतं, विभागीय उपसंचालकाचं मला पत्र आलं होतं, SITचं. यांची चौकशी लागली ना, हा तिथं माझं पत्र आहे, बघा जावा क्रमांक आहे ते.
मी काल गेलो होतो तिथं.
त्या चौकशीला मी जाऊ नये, मी काय बडबड करू नये, मी काय पुरावे देऊ नये म्हणून हे भ्याड हल्ला केला ते.
बर, म्हणजे तुम्हाला पोचू दिलं नाही तिथं?
आणि पुरावा आधीच दिलेला आहे, मला पोचू दिलं नाही, फक्त मला दहशत बसावी, मी जाऊ नये, काहीतरी गोंधळ करावा. पण संग्रामजी तुम्हाला आश्वस्त करतो, सगळे पुरावे ऑलरेडी तिथं संग्राम ह्याच्या पोची SITचे मेंबर सचेंद्र प्रताप सिंग शिक्षण आयुक्ताकडे पोहोचलेले आहेत.
एखादी तारखेची कागद आहे का तुमच्याकडं? ती एखाद्या कर्मचाऱ्यांनी पगार उचललेला आहे, एखादी तारीख आहे का की ही तारीख त्यांनी उचललेली आहे, कर्मचाऱ्यांनी पगार उचललेला आहे, पे युनिटमधून मिळालेला, जे देयक विभाग आहे जिल्हा परिषद विभागाचा बीडचा?
आहे कागद आहे, कागदाशिवाय बोलत नाही संग्रामजी मी, कागदाशिवाय तुम्हाला कधीही बोलणार नाही. कागद आहे. आता बॅग यायचं कशामुळे टाळलं की माझ्या बॅगेवर हल्ला करणार, बॅग पळून घेऊन जाणार, माझा पुरावा नष्ट करणार, मला मारणार, जीवे मारण्याच्या धमकीनं परवा दिवशी माझ्या घरात आले, घुसलेत ते.
पळून घेऊन जातील बॅग.
अहो माझ्या 30 वर्षाच्या बीड वर्षाच्या आयुष्यामध्ये 30 वर्ष राहतोय मी, माझं उघडं डोळे करून कुणाची हिंमत नाही बघायची. मी सर्व समाजात राहणारा माणूस आहे. मी अति उच्चवर्णीय समाजाला सांगतो, मी काही समाज जरी माझ्यावर तशेर ओढले हरकत नाही. मी चांगल्याला चांगला आणि वाईटाला वाईट आहे. मी सगळ्या क्षेत्रात राहणारा माणूस आहे. मी अति उच्चवर्णीय हलकट ब्राह्मण आहे. मी माझ्या नादाला लागू नका, मला हलक्यात घेऊ नका. जे जे आलेत ना माझ्या घरी ते सगळ्यांचे माझ्याकडे फोटो आहेत आणि मला प्रूफ रिडिंग आहे सगळी, कोण माझ्यावर भ्याड हल्ला केला ते. माझ्या नादाला लागू नका, हलक्यात घेऊ नका. देशपांडे हा लेचा पेचा नाही, पळपुटा नाही. माझ्या नादाला बिलकुल लागू नका, दहशत पसरू नका. उद्या तुम्हाला अतिरेकी संघटना म्हणून डिक्लेअर करणार आहे मी शाळेला. मग ह्याच्यातले काही शाळेचे संचालकसुद्धा त्याला हातभार आहेत, कोणी पाठवलं काय नाही ह्याचे सुद्धा मला फीडबॅक आलेले आहेत. माझ्याकडे सुद्धा CBI CIDचे गुप्तहेर आहेत, खबरे आहेत माझ्याकडे सगळे. हे तुम्हाला जो प्रश्न विचारला त्याचं प्रूफ दाखवल्याशिवाय बोलतच नाही मी.
हां, त्या संदर्भात एखादी मला पुरावा दाखवा एखादा.
पुरावा दाखीशिवाय संग्रामजी मी तुमच्याकडे येतच नाही आणि दयेची भीक सुद्धा मागत नाही.
जी वाचू का नाव ह्याच्यावरचे? वाचू का नाव?
वाचा वाचा, हे जो जो तक्रार केली तेच नावं वाचा, बाकीचे त्यांचे अजून संबंध नाही आला आपला.
हां,
IMP केले ना मोस्ट इम्पॉर्टंट, ते नाव वाचा. त्यांनी स्केल किती उचलला बघा.
KG Joshi, SK Kulkarni
हां नाही नाही, हे तक्रारी ह्याचीच केली आपण फक्त IMP वाल्याची.
ह्याची तक्रार केली आहे.
हां, त्याचे अजून त्याचे काय मला काय कागद नाही आले.
किती पगार उचलला इथे त्यांनी?
एका महिन्याला किती आहे?
40,995. म्हणजे हे फक्त यादीत आहेत, महिन्याचं आहे, यादीत आहेत, बाकी येत नाहीत.
महिन्याचा आहे, महिन्याचा पगार आहे. हां
इथं काय आहे? PA हे काय पेठे 45,000.
पेठे प्रयोगशाळा सहाय्यक आहे तो त्या जागेवर.
बरं, आणि यांनी
नाही नाही, आता तो घेतला संचालकाचा हितचिंतक आहे, सगळे लाभार्थी आहेत.
सगळे तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळेल.
हे संचालकाचे लाभार्थी आहेत. कोणकोणत्या संचालकांनी किती किती लाभार्थी लावलेत आणि किती घेतलेत. त्याच्यामध्ये रमेश सखाराम नावाचा बडगे तो ह्याच्यामध्ये आहे. दुसरा एक बळी येतो पदोन्नतीचा, शिंदे सरकारचा मांगाचा.
शिंदेसारखा का?
मी ब्राह्मण, तो बडगे मराठा छत्रपती, माझं काही देणं घेणं नाही. मी ज्ञानेश्वर महाराजाचा परत मला आठवण येते पसायदानामधली, दुरितांचे तिमिर जावो विश्वस्व धर्म सूर्ये पाहो, जो जे वांचील तो ते लाहो प्राणे जात. अहो लोकांसाठी जर तो संग्रामजी माझ्यावर हल्ले करतात, मी जगावं का नाही? माननीय त्रिकुटी रिक्षा ती आपली माननीय देवाभाऊ अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदेना मी सांगतो, मी तुमच्या बाजूने हो, पण हे माझ्यावर भ्याड हल्ले करायला ह्याचं बघा ना तुम्ही काहीतरी. का प्रत्येक घरात नथुराम गोडसे जन्माला घालायचं तुम्हाला, प्रत्येक घरामध्ये महात्मा गांधी जन्म द्यायचा नाही का? ह्यांच्यावर कारवाई करा. शाळेची मान्यता रद्द करण्यापर्यंत माझ्याकडे कागद प्रूफचे ह्यांच्याकडं. अहो निवडणुका बोगस घेतल्या होत्या त्यांनी, धर्मादाय आयुक्तानं काय कागद दिलेत?
ते सुद्धा कागद तुमच्याकडे, त्याच्यावर एक स्वतंत्र मालिका आहे.
कसल्या निवडणुका होत्या?
निवडणूक आयोग बोगस घेतली, सभासदाला अंधारात ठेवलं, काय नाही ते केलं त्यांनी, सगळे एक्झिबिट सगळे बोगस आहेत. तिथल्या निवडणूक अधिकारी सुद्धा त्याची जशी आपला तो कोण गेला परवा, त्याचे मान्यता रद्द केली वकिलाची, तो वकील आपला तो ह्याच्याबरोबर असतो तो, तिघं जण आहेत, त्यांचे नाव माझ्या लक्षात नाही जात. ते त्या वकिलाचं नाव माझ्या आठवण, स्मरण, आसिम सरोदेची वकिली रद्द केली.
सरोदे, असीम सरोदे,
तशी चंपावती शिक्षण जो निवडणूक अधिकारी आहे बोगस कामं केली त्यांनी आणि सचिवांनी सहाय्य केला डोळे झाकून, सगळे एक्झिबिट बोगस आहेत. मला सगळं सांगितलं. आता त्याच्यासाठी मी सुद्धा दुसरा शेर सांगतो अजून संग्रामजी. सवाल जहर का नहीं था, सवाल जहर का नहीं था, मैं तो कब का पी चुका. सवाल जहर का नहीं था, मैं तो कब का पी चुका, लेकिन लोगों को तकलीफ तब हुई जब मैं जी गया. अरे नालायकांनो, अरे पळपुट्यांनो, माझ्यावर भ्याड हल्ला करता का रे? पोलीस प्रशासनाला माझी विनंती, जरी ह्यांनी ठार मारलं, तुम्ही जिवंत माणसाला केस करू शकता, चार्जशीट इश्यू करू शकता, जेलमध्ये टाकू शकता. मी भूत होऊन ह्यांच्या पाठीमाग लागणार आहे, पिशाच्य होऊन पाठीमाग लागणार आहे. जर पिशाच्यावर केस होती का बघा. पोलीस प्रशासनाला विनंती माझी.
हे कुठपर्यंत चालणार आहे सगळं?
त्यांनी माझ्यावर भ्याड हल्ला केलाय, त्यांनी मला मागणंच माझ्या पायावर नतमस्तक व्हायला पाहिजे. कुणी संचालक असो तिथले, संचालकांनी नतमस्तक व्हायला पाहिजे. बाबा देशपांडे जाऊ दे, चुकलं झालं. हे नतमस्तक उत्तर माफी मागून ज्या संचालकांनी ज्या कोणी लपोटाला आणि गाडी घेऊन पाठवलं माझ्या अंगावर भ्याड हल्ला करून गाडीवर म्हणजे जीवे मारण्याचा कट केला, त्याला सगळ्याला सांगणं आहे, हलक्यात घेऊ नका मला तुम्ही. माझ्यासारखा वाईट माणूस नाही. मी जेवढा चांगला आहे ना, माझी अंडरपॅन्ट काढून घालायला तयार आहे मी. एवढा निस्पृह माणूस आहे मी. मी मला कमवायला नाही, मला कमवायचं नाही, आम्हाला काही आहेच नाही तर गमवू कसा मी संग्रामजी. आणि सल्यूट फॉर संग्रामजी तुमको.
Thank you. तर हे फार गंभीर आहे. इथं जरी शेरो शायरी जरी मारत असली आणि तुम्हाला जरी हसायला वगैरे येत असेल तरी अत्यंत गंभीर मुद्दा आहे हा. हे जे काही कागद आहे माझ्याकडे, हा कागद कशाचा आहे माहिती आहे का? हा कागद जिल्हा परिषद विभागातील म्हणजे देयक युनिटमधला आहे. हा जिथून पगार शिक्षकांचे दिले जातात तिथला हा कागद आहे. आणि इथे स्पष्ट यांनी सांगितलेलं आहे एक एका महिन्याला 40-40 हजार, 45-45 हजार रुपये कर्मचाऱ्यांनी उचललेले आहेत. आणि हे कर्मचारी कधीही शाळेवर त्या ठिकाणी नसतात.
बोगस 12 19ला अपॉइंटमेंट यांची.
म्हणजे हे 19ला अपॉइंटमेंट आहे असं सांगितलं आणि आजपर्यंत पगार उचलत आहेत. काही काही 10-10 वर्षापासून जे आहे ते तिथं नोकरीवर आहेत, पगार उचलत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी संचालकाच्या डोळ्यात धूळफेक करून, इथल्या शिक्षण विभागामध्ये काहीतरी देवाणघेवाण करून, संस्था चालक, संचालक हे सगळे लोक याच्यामध्ये मिलीभगत करून ह्या सगळ्या गोष्टी करतायत का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालेला हा.
सन्माननीय आदरणीय तुम्हाला वंदनीय पदवी देऊन टाकली आज मी संग्रामजी. आणि शेवट जो करतो तो चांगल्या शेरनी करतो, कुणाला लागला त्याचं मला देणं घेणं नाही. इत्तफाक आहे. अल्लाह ताला ने मुझे सब भाषा अवगत की, अल्लाह ताला ने बहुत बख्शा मुझे. दुख इस बात का नहीं है, दुख इस बात का नहीं है कि कुछ लोग कुत्ते निकले, दुख इस बात का नहीं है कि कुछ लोग कुत्ते निकले, दुख इस बात का है कुत्ते होकर वफादार नहीं निकले.
म्हणजे प्रकरण गंभीर असून सुद्धा इथं हसायला लागले शेर. आणि काय आहे, इथं चांगलं बोलायला म्हणजे माणूस जेव्हा व्यथित होतो असे प्रकरणं हे पाठपुरावा करून शासनाचे, प्रशासनाचे, माहिती अधिकार कार्यालयाचे उंबरे झिजून झिजून काहीच माहिती मिळत नाही. माहिती मिळत नसल्यामुळे काहीच कारवाईला पुढे सरसावत नाहीत. तेव्हा मात्र उद्विग्न होतो माणूस आणि अशा प्रकारचे शब्द प्रयोग या ठिकाणी वापरतो. त्याचंच हे कारण आहे. शेरोशायरीमधून का होईना पण इथं त्यांना चपराक लगावण्याचं काम देशपांडे यांनी केलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत गंभीर आहेत. शिक्षण विभागामध्ये अशा प्रकारची भरती करून एकतर शासनाच्या तिजोरीवर दरोडा आहेच, दुसरीकडं मात्र त्या शिक्षकाच्या जागेवर एखादा दर्जेदार क्वालिटीचा त्या लायक असणारा माणूस तिथं असणं गरजेचं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करता येईल, देता येईल आणि त्याच्यानंतर पिढी घडेल. या सगळ्या गोष्टीला कुठंतरी पायबंद घालून, आळाबंधन करून अशा प्रकारची भरती करून पैसे लाटण्याचं काम या ठिकाणी संस्थेनं केलेलं अत्यंत गंभीर हा सगळा प्रकार आहे. शिक्षण विभागामधल्या शिक्षण मंत्र्यांनी, इथल्या संचालकांनी, शिक्षण अधिकाऱ्यांचं जे मागच्या काळामधलं ते बोगस प्रकार जो आहे आपल्याला पाहायला मिळाला. दोन शिक्षण अधिकारी मराठी महाराष्ट्र पाठपुराव्यामुळं निलंबित झाले. निलंबित म्हणजे मराठी महाराष्ट्र पाठपुराव्यामुळे झालं म्हणायचे काही कारण नाही, कारण त्यांनी महाप्रतापच तसे केले होते की त्यांना निलंबितच करावं लागलं. फक्त निमित्त मराठी महाराष्ट्र होतं. इतके काळे धंदे जे आहेत त्यांनी हे सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. अत्यंत गंभीर हा सगळा प्रकार आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतीलच. मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून ह्यांनी सांगितलं की बा येणाऱ्या काळामध्ये ही शेरोशायरी कुणाच्या तरी भ्रष्टाचाराचा काळ ठरणार आहे असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार आहे. येणाऱ्या काळामध्ये नेमकी मालिका काय असणार आहे सांगितलं, 365 दिवस ही सगळी मालिका चालणार आहे.
365 दिवस मालिका
काय काय नवीन घबाड या संस्थेमध्ये किंवा मग इतर जिल्हा परिषद शिक्षण विभागामध्ये घडलेलं आहे हे येणाऱ्या काळामध्ये मराठी महाराष्ट्र मंचावर पाहायला मिळेल.
माझी एकच विनंती शिक्षण अधिकाऱ्यांना,
मराठी महाराष्ट्रातील कॅमेरा पर्सन गणेश शिंदेसह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Beed.